वन खात्याची एक मोठी बातमी समोर आली आहे. वन संपत्तीवर डोळा ठेवणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर देत डहाणू वन परिक्षेत्र उधवा व धानिवरी पथकाने गुप्त माहितीच्या आधारे दापचरी परिसरात धडक कारवाई करत अवैध खैरतोडीचा मोठा साठा उघडकीस आणला आहे. सिलोंडा वनपाल योगेश कुलकर्णी व धानिवरी वनपाल विजय पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मुंबई अहमदाबाद हायवेलगत दापचरी दूध प्रकल्पाजवळील भागात खैर जातीच्या झाडांची बेकायदेशीर तोड करून सोलीव माल साठवला असल्याचे समोर आले आहे. तत्काळ या दोन्ही अधिकाऱ्यांनी त्यांच्या संपूर्ण पथकासह परिसरात शोध मोहीम राबवली आणि कारवाई दरम्यान अंदाजे दीड लाखाहून अधिक किमतीचा खैर जातीचा लाकूड साठा मिळाला. हा लाकूड साठा सुमारे तीन पिकअप वाहनांच्या क्षमतेइतका मोठा असून संपूर्ण माल डहाणू वनपरिक्षेत्र कासा येथील शासकीय काष्ट विक्री आगर भराड येथे जमा करण्यात आला आहे. सध्या या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. या धडक कारवाईत वनपरिक्षेत्र अधिकारी सागर आर्डेकर, वनपाल विजय पाटील, वनपाल योगेश कुलकर्णी तसेच वनरक्षक संजू भुसारा, सुनील पवार, प्रवीण व दिनेश वाळू, किरण विलात, गुरुनाथ गांगोडे, राजेश बोंबा, भिवा दळवी, लक्ष्मी गोराखाना, लक्ष्मण थोरात, बंधू पराड, लक्ष्मण दळवी, कान्हा वेडगा, राजेश घरत यांनी सक्रिय सहभाग घेतला. हा अवैध माल कुठून आणला आणि कोणाकडून साठवला गेला याचा तपास सध्या सुरू आहे. वन विभागाच्या या चोख व तत्काळ कारवाईमुळे अवैध वृक्षतोड करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून विभागाच्या दक्षतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही कारवाई वनसंपत्तीच्या संरक्षणासाठी धडा ठरत आहे. या झालेल्या कारवाईबाबत वन अधिकारी काय सांगतात पाहूया.
आम्ही वन परिक्षेत्रातील वन विभाग डहाणू, वन परिक्षेत्र उधवा येथील कर्मचारी आहेत. संबंधित वनपाल योगेश कुलकर्णी, वनपाल शिलोंडा, मी वनपाल धानिवरी विजय पाटील. आम्हाला गुप्त बातमी मिळाल्यानुसार साधारणतः अकरा साडे अकरा वाजता गुप्त बातमी मिळाली. दुग्ध प्रकल्प येथे अवैध वृक्षतोड करून खैर जातीचा सोलीव माल जमा करण्यात आलेला आहे, अशी गुप्त मात बातमी मिळाल्यानुसार आम्ही तात्काळ आमचा रेंज स्टाफसह संबंधित परिसरात फिरती करून फिरती तप फिरती करून तपासली असता आम्हाला अंदाजे एक ते दीड लाखाचा खैर सोलीव माल हा मिळून आलेला आहे आणि क तीन पिकअप माल हा आम्हाला मिळून आलेला आहे आणि उर्वरित उर्वरित आपल्या मालाचा आणि गुन्ह्याचा तपास आम्ही पुढील याच्यात चौकशी करून चौकशी करणार आहोत.